हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवसभर मी काहीच शूट केलेलं नाही आहे, डायरेक्ट नाईट रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे. जेव्हा मी रुटीन ब्लॉग शेअर करते ना, त्यावेळेस खूप छान व्ह्यूज येतात त्याला. तर चला म्हटलं आज खूप दिवसातून असा व्हिडिओ शेअर करूयात. तर संध्याकाळचं रुटीन माझं हे असतं की संध्याकाळी उठायचं, म्हणजे झोपेतून वगैरे उठायचं, चहा घ्यायचा आणि मग घरातली जे काही कामं आहेत ते करून घ्यायची. आज सगळं आवरून घेतलं होतं आधी, म्हणजे मी झोपेतून उठले, त्याच्यानंतर फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर झाडू वगैरे मारून झाल्याच्यानंतर मग मी रोज संध्याकाळी ना सगळ्या लाईट्स ऑन करते, पडदे वगैरे बंद करून घेते, कारण पडदे उघडलेले असतात ना, मग ते बंद करून घेते. आणि देवाची जी म्हणजे मंत्र आहे ना, त्याच्यामधली लाईट मी दिवसभर बंद ठेवते, संध्याकाळच्या वेळेस फक्त लावते आणि सकाळी देवपूजा करते त्यावेळेस ते लाईट ऑन करून घेतली आणि घरातल्या सगळ्याच लाईटसुद्धा ऑन करून घेतल्या. त्याच्यानंतर मग टीव्हीवरती मी नेहमी देवाची गाणे लावते. आधीचा जो वेळ असतो ना तेव्हा हिंदी गाणे वगैरे सुरू असतात, पण संध्याकाळच्या वेळेला जेव्हा 6-7च्या नंतर ना मग मी टीव्हीवरती देवांची गाणे लावते आणि मस्त गाणे ऐकत ऐकत बाकीचं जे काय आहे ना ते एन्जॉय करून घेते. आता दिवाबत्तीचा टाईम झाला होता. आजचा व्हिडिओ खूप उशिरा शूट करायला घेतला, म्हणजे 7 वाजताच. आणि मग हे सगळं आवरापर्यंत टाईम झालाच देवपूजेचा. तर चला चला म्हटलं की देवपूजा पण आवरून घेऊयात, म्हणजे दिवाबत्ती संध्याकाळची जी करते ती. देवाला दिवा लावून घेतला आणि मग अगरबत्ती पण लावायला घेतली. तुळशीमध्ये आधी अगरबत्ती लावत होते, पण तुळशीला ना तर म्हणजे जळायला सुरुवात होते तुळस, त्याच्यामुळे मग मी ना तुळशीमध्ये काय अगरबत्ती लावत नाही, फक्त देवघरामध्येच तेवढी अगरबत्ती लावून घेत असते. आणि दिवाबत्तीच्या टायमिंगला जो मेन डोअर आहे ना तो ओपन करते आणि सेफ्टी डोअर फक्त बंद असतो. सकाळी आणि संध्याकाळी फक्त अर्धा एक तासासाठी मी मेन डोअर माझा ओपन ठेवते. त्याच्यानंतर ना मग आले किचनमध्ये. मगाशी मी चहा केला होता ना, त्यावेळेस किचनवरती चहा उतू गेला होता आणि चहा थोडा जरी उतू गेला ना तरी लगेच काळ्या मुंग्या लाल मुंग्या होतातच उन्हाळ्यामुळे. सो मग तिथं पाणी टाकून ठेवलं आणि ते थोडंसं वाळून गेलं होतं, लगेचच्या लगेच मी काही क्लीन केलं नव्हतं. चहा घेत बसले त्याच्यामुळे राहून गेलं. मग आधी पाणी टाकून ठेवलं, म्हटलं जेणेकरून जोपर्यंत मी भांडी वगैरे मांडून घेते ना तोपर्यंत ते छान हे होईल, ओलं होईल आणि कापडाने लगेच अलगद पुसून जाईल.
माझं लक्ष ना सारखं लाईटवरती असतं, कारण काय होतं, जरा जरी लाईट इकडची तिकडची बंद असेल ना तर तो कॅमेऱ्यावरती त्याचा इफेक्ट पडतो आणि मग कॅमेऱ्यामध्ये ब्लर वगैरे दिसतं. मग जेव्हा आपण व्हिडिओ एडिट करायला घेते ना, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ एडिट करायला घेते तेव्हा मला समजतं की इथं लाईट व्यवस्थित आलेली नाही आहे किंवा इथली लाईट बंद होती. विचार करत होते की आजच मी बाहेर जाऊन ह्यांच्यासोबत एक छानसा बल्ब घेऊन येईल म्हणून, पण मला जेवण वगैरे बनवायलाच खूप वेळ झाला, म्हणून म्हटलं जाऊ देत आता. संध्याकाळच्या वेळेला पण आम्ही बाहेर गेलो, म्हणजे उशिरा गेलो होतो, सो सगळी दुकानं वगैरे बंद झाली होती. इकडं ना इकडच्या एरियामध्ये 8-8:30ला सगळी सगळी दुकानं बंद होतात. जी काही थोडीफार भाजीपाल्याचे वगैरे असतात ते 10पर्यंत असतात, पण एवढ्या लेट कोण भाजीपाला घ्यायला जात नाही. पण ज्या बाकीच्या असतात ना दुकानात सगळी बंद होऊन जातात, त्याच्यामुळे कधी कधी खूप वाईट वाटतं. इथं नवीन राहायला आलेल्या खूप त्रास होत होता, म्हणजे धायरीमध्ये संध्याकाळी 10-10:30ला बाहेर गेलं तरी सगळं ओपन असायचं, पण इथे तसं नसतं. मग जी काय दुपारची जेवणाची भांडी असतील किंवा संध्याकाळची चहाची भांडी असतील ना, ते मग ते एकत्रच घासून घेते. सगळी भांडी आधी पहिले मांडून घेतली ट्रॉलीमध्ये, कारण ती छान सुकलेली होती आणि मी वेळच्या वेळेला भांडी क्लीन करत असते, त्याच्यामुळे मला भांड्यांचा एवढा मोठा ढिगारा पडत नाही आणि मग मी एवढा पडून पण देत नाही, कारण ती सवय मी आधीपासूनच लावून घेतली. नाहीतर एकदम ढीग साठला ना की आपल्याला घासायचा पण खूप कंटाळा येतो. त्यासाठी वरचेवर भांडे घासत राहायचं, कोणालाच त्रास नको. जेव्हा जेव्हा भांडे घासून होतात ना त्या त्यावेळेस मी बेसिन क्लीन करून घेते, त्याच्यानंतर तिथून बाजूला सरते. आमच्या फ्रीजवरती ना भरपूर धूळ धूळ उडते, म्हणजे भरपूरच सारखं सारखं क्लीन करावं लागतं. दिवसातून 2-3 वेळा म्हटलं तरी कापड फिरवावं लागतं. फ्रीजवरती कापड फिरवून घेतलं आणि मग जेवण बनवायला सुरुवात केली. संध्याकाळी 7च्या नंतरच बऱ्यापैकी मी जेवण बनवायला सुरुवात करते, म्हणजे रोजचं माझं शेड्यूल आहे, ह्याच्यापेक्षा जास्त वेळ मी करत नाही. दिवाबत्तीचं टायमिंग 6:30 फिक्स असतं संध्याकाळचं, पण आज जरासा उशीर झालेला, कारण मी दिवसभरच आज लोळत होते, त्याच्यामुळे कंटाळा केला की मग संध्याकाळी पण खूप कंटाळा येतो. दिवसभराचा आळस कधी कधी खूपच नडतो, म्हणून मग मी आज सगळ्याच कामांना थोडासा उशीर झाला होता. नाही तर सोमवार असेल ना आणि ह्यांचा उपवास, त्या दिवशी मी ना नेहमी स्वयंपाक लवकरच बनवते. जिथं 7ला लागते ना जेवण बनवायला तिथं 6लाच मी सुरुवात करते आणि 1-1.5 तासामध्ये आरामात सगळा स्वयंपाक होऊन जातो. कारण माझी सवय अशी आहे की चपाती बनवायची बसायचं, भाजी बनवायची बसायचं, बाकीचं जे काही किचनवरचा राडा रपाटा आहे तो आवरत बसायचा. अशा सवयीमुळे मी 1-1.5 तास आरामात जेवण बनवायला घालवतेच आणि घाईच्या टायमिंगमध्ये मग अर्धा तास पण मला जास्त होतो स्वयंपाक बनवायला. इथं कणिक मळून ठेवली आणि लाईटच गेली, त्याच्यामुळे पुढचं काय शूट करता आलं नाही. डायरेक्टली स्वयंपाक झाल्यानंतर शूट करते. आधीच वेळ झाला होता, म्हटलं नको अजून हे करत बसायला. तर छान अशी शेवग्याची शेंग बनवली होती आणि एकदम छोटासा स्वयंपाक बनवला होता, कारण उद्या आम्हाला जायचं आहे बाहेर. तर जेवणामध्ये आज होता वाटाण्याचा भात, सॅलड, शेवग्याची शेंग आणि चपाती आणि पापड पण तळले होते. आणि धनुष स्वतः स्वतः घ्यायला लागला आहे, म्हणजे जराशी मला हेल्प करतो जेवण वगैरे घेताना. पाणी ने म्हटलं की नेतो, चपातीचं भाजीचं काही मी देत नाही, चपाती किंवा ताटं पाण्याचं असं सगळ्या वस्तू तिथे त्याच्याजवळ, म्हणजे त्याला जेवढा झेपतात ना तेवढा तो नेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचे पप्पा मात्र लगेच सोप्यावरून खाली बसतात जेवण करण्यासाठी, त्यांना काही कुठलं काम करू वाटत नाही आणि स्वतः स्वतः वाढून पण घेत होता. जेवण वगैरे आवरून मग आम्ही संध्याकाळी म्हटलं की बाहेर जाऊन येऊयात, काय आहे का ओपन ते बघायला, पण काहीच ओपन दिसलं नाही. जी काय म्हणजे आमच्या उपयोगाची नव्हती ती दुकानं सगळी ओपन होती. मग म्हटलं जाऊ देत आता, उद्या तर बाहेरच जाणार आहे, तिकडं भेटला तर ठीक, मग नाहीतर आल्यानंतर न घेईल.
सगळं फिरून मग घरी आलो. आईस्क्रीमसुद्धा घेतलं नाही, कारण आता धनुषला जराशी सर्दी वाटते म्हणून. हे म्हणत होते आईस्क्रीम घेऊ, पण नको बोलले. त्याच्यानंतर न घरी आले, म्हटलं बसायला नको आता. बेडशीट रात्री मी वॉश केलं होतं, ते म्हटलं बेडवरती अंथरून घेऊयात. सकाळचं काम आत्ता एक हलकं होईल, नाही तर परत सकाळी जायचं म्हटलं की गडबड असणारच, कारण सकाळी 7, 7:15ला तरी घरातून बाहेर पडावं लागणार आहे आम्हाला. म्हणून बेडशीट अंथरून घ्यायला लागले. आणि बेडशीट टाकायला मी नेहमी ह्यांची मदत घेते, कारण काय होतं ना, डबल बेडचे बेडशीट आहेत, सो खूप मोठे मोठे आहेत आणि एकटीला टाकायचं थोडंसं जड जातं, मग इकडून तिकडं वाकडं तिकडं असं होऊन जातं. तरी पण आज मध्ये तिथं थोडंसं नीट करायचं राहिलंच होतं, पण म्हटलं असू देत आता. हे एडिटिंग करताना कळतं की तिथं राहिलं होतं म्हणून. घराच्या पूजेच्या वेळेस माझ्या आत्याच्या मुलीने एक छानसं गिफ्ट आणलं होतं मला आणि मला माहीतच नव्हतं की एवढं सुंदर गिफ्ट तिनं आणलं आहे म्हणून. आणि मी काय बघितलंच नव्हतं. जर बघितलं असतं ना वेळेत तर मी चहाचे कप आणलेच नसते. खूप छान चहाचे कप होते आणि त्याच्याबरोबर छोटे छोटे बाउल होते काचेचे, ते पण खूप क्यूट आहेत. म्हटलं जिथं आपलं युनिटचं हे आहे ना, प्रोफाईल लाईट बसवली तिथं तिथं आपण छानसं हे ठेवून देऊयात, खूप छान दिसेल ते. खूप शोधात आहे मी की मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, पण घेणं काय होत नाही आहे सध्या, कारण डोळ्यांना काही छान दिसत नाही आहे असं झालं आहे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, हळूहळू किचन सेट करता येईल. नाहीतर माझा स्वभाव असा आहे की मला आत्ता आवडेल आणि नंतर आवडत नाही, अशा काही गोष्टी माझ्यासोबत होतात. म्हणून मग मी थोडासा दम धरला आहे की घेऊ आपण हळूहळू करून सगळं, आणि इथं ते सगळं मी सेट करून देणार आहे. तर हे आज मला सापडलं. मग म्हटलं बघू आता विचार करते कसं कसं करायचं ते. सध्या तर आता उद्याची तयारी करायला घेतली, कारण कुठं बाहेर जायचं म्हटलं की आधी आपली तयारी असते, आपण काय घालायचं ते. बघितलं तर सुवासनी जेवू घालायचा कार्यक्रम आहे, पण संध्याकाळच्या वेळेला मला साडी तर घालावीच लागेल. सगळं दिवसभर ड्रेसच घालणार, पण संध्याकाळी साडी पाहिजे. त्याच्यात म्हटलं सिम्पल अशी साडी घेऊयात. आणि साड्यांचा ढीग आहे तरी पण कन्फ्युजन असतं की हे घालू का ती घालू. फायनली एक साडी सिलेक्ट केली. मला वाटतं लास्ट टाईम पण मी तिकडे हीच साडी घातली होती, पण असू देत म्हटलं, घरचेच लोक आहेत, बाहेरचं कोणी नाही आहे, सो चालतंय. सगळं काढून घेतलं जे जे मला हवं आहे ते, आणि जास्त काही नेत बसणार नाही आहे, कारण वन डे रिटर्न म्हटलं तरी यायचं आहे किंवा एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी, कारण उद्या तर धनुची स्कूल बुडणारच आहे, सो परवा बुडायला नको, त्याचीही तयारी चालू आहे. म्हटलं लगेच रिटर्न पण येता येईल. म्हणून मी काय करते, साडी एकीकडं आणि ब्लाऊज एकीकडं असतो, त्याच्यामुळे ब्लाऊज पण लगेच सापडून जातो आणि साडी पण मग व्यवस्थित ठेवल्या की लगेच सापडून जातात. घडी घालून वगैरे ठेवूयात म्हटलं. अजून धनुषचे कपडे काढायची बाकी होती. ह्याचे पप्पा तर काय ऑफिसला जाणार, त्याच्यामुळे ते त्यांचा एक ड्रेस घालून येणार. पण धनुषचं मला मोठी काळजी असते की तिथं गेल्यानंतर धनुषला सारखे कपडे बदलायचे असतात आणि कधी कधी तो त्याच्या बहिणीचे म्हटलं तरी कपडे घालून घेतो आणि खूप गोंडस दिसतो. उद्या जर त्याने एखादा त्याच्या बहिणीचा ड्रेस घातला ना तर नक्की मी व्हिडिओ काढणार आहे, कारण ते तुम्हाला पण दाखवायचं आहे मला. खूप गोंडस दिसतो तिच्या कपड्यांमध्ये. आणि माझ्या सासूबाई तर नेहमी तिला म्हणजे धनुषला घालतातच तिचे कपडे, किंवा जाऊबाई पण घालतात, खूप क्यूट दिसतो.
सॅटर्डेला आम्ही ह्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर ना धनुषला ना त्याचं जे गॅदरिंगला गाणं होतं ना ते लावून दिलं होतं आणि धनुष खूप छान डान्स करत होता. सगळ्यांना खूप हसायला येत होतं आणि ते त्यांना आणि मला खूप प्राऊड फील होत होतं की खरंच धनुष खूप ॲक्टिव्ह आहे. जशी आमची इच्छा होती ना तसं धनुष आम्हाला हे करतो, म्हणजे त्यामुळे खूप छान वाटतं. तर असा होता माझा आजचा दिवस. आजचा व्हिडिओ पण खूप छोटासा झाला आहे, तर प्लीज समजून घ्या. भेटूयात आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्ही लाईक करायला विसरताय बरं का, नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर अजून नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.